Jiwanshilpaच्या नवीन भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण manifestation करण्याच्या काही सोप्या Tips पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला आयुष्यात बरंच काही हवं असतं. आपण ते मिळवण्यासाठी प्रचंड धडपड सुद्धा करत असतो. पण ही सरफेस लेवलची धडपड कितीही केली तरी कमीच पडते. आपण थकतो, आजारी पडतो, काहीही साध्य नाही झालं तर निराशही होतो. मग आपण बाकीच्या दुसऱ्याच कुठल्याही तरी गोष्टीमध्ये रममाण होतो आणि काही दिवसांनी ती गोष्ट आपण कालबाह्य किंवा आवाक्यात नाही असे ठरवून मोकळे होतो. पण डॉक्टर joedispenza यांच्या म्हणण्यानुसार आपण हे असे सगळे वरवरचे सरफेस लेवलचे प्रयत्न कितीही केले तरीही काहीही साध्य होत नाही. त्यासाठी तुम्हाला आतून तुमचे सक्सेसफुल व्हर्जन बनावे लागेल. या 3 डायमेन्शनल मटेरियल वर्ल्डचे लेवलचे जे एफर्ट्स आहेत ते व्यर्थ जातात आणि या उलट जर आपण इनर वर्क केलं तर आपल्याला आपली वाट लगेच सापडते. चला तर मग सक्सेसफुल manifestation करण्यासाठीच्या टिप्सकडे वळूया ज्या मी वापरते. माझ्या आत्तापर्यंतच्या सगळ्या शिकलेल्या टेक्निक्स मी या चॅनलवर सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. या चॅनलचा एकमेव उद्देश दुसऱ्यांच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडवून आणणे हा आहे. माझ्या ह्या प्रयत्नांमुळे जर तुम्हाला तुमचं मी पण सापडलं आणि तुम्ही जर तुमच्या आयुष्यात काही अचीव कराल तर माझ्या इतका आनंदी कोणीही नसेल. तुमचे प्रश्न आणि सक्सेस स्टोरीज कमेंट्समध्ये जरूर कळवा. चला तर मग सगळ्यात पहिली टिप पाहूया. ती आहे make a exact specific wish list. म्हणजे तुम्हाला जे हवं आहे त्याची एक्झॅक्ट स्पेसिफिक लिस्ट बनवा. जनरली आपल्याला कुठेतरी आतमध्ये माहीत असतं की आपल्याला काय हवं आहे. आपण रोजच्या रहाटगाड्यात आणि आयुष्यातल्या प्रॉब्लेम्समुळे आपण ते विसरून जातो. आपल्यावर छोटी स्वप्ने पाहण्याचे जणू प्रोग्रॅमिंगच केलेले असते. पण आपण कोणालाही ब्लेम करू शकत नाही, कारण ज्यांनी आपल्याला शिकवलेलं आहे, जसे की आजूबाजूचे लोक, कुटुंब, समाज, ओव्हरऑल आजूबाजूचे सगळे फॅक्टर्स आपल्याला सतत आपण किती लहान आणि इनसिग्निफिकंट आहोत असे शिकवतात. या उलट जर आपण आपल्या आतमधल्या मोठ्या इच्छांना जर पडताळून पाहिलं तर कळेल की आपण नॅचरली मोठी स्वप्ने पाहतो, पण ती पूर्ण होण्यासाठी काहीही करत नाही किंवा ती पूर्ण झाल्यावर आयुष्य बदलून जाईल या भीतीमुळे ती मिळूच नये असे म्हणून स्वतःला मागे खेचतो.
याला सेल्फ लिमिटिंग बिलीव्ज असे म्हणतात. आपण स्वतःच स्वतःवर बंधन किंवा ब्लॉकेजेस टाकतो. या लिस्टमध्ये तुम्हाला जर पैसा हवा असेल तर तो किती हवा आहे, ॲन्युअली, मंथली किती हवा आहे याचं एक्झाम्पल द्या. तुम्हाला जर घर हवं असेल तर ते कसं आणि केवढं हवं आहे याचे डिटेल्स टाका. याबद्दल क्लिअर व्हा. तुमच्या आयुष्यात कोणत्या व्यक्ती तुमच्या जवळ हव्या आहेत असं आणि बरंच काही या लिस्टमध्ये ॲड करा. जवळपास 100 पॉइंट्स असतील तर उत्तम, पण ते कसे पूर्ण होणार आहेत याची काळजी करायची नाही. हाऊचा विचार करायचा नाही, फक्त डिटेल्सकडे लक्ष द्या. हळूहळू तुम्हाला बरंच सुचत जाईल आणि तेच तुम्हाला नंतर इमॅजिन किंवा व्हिज्युअलाइज करायचं आहे. दुसरी स्टेप आहे राईट it down किंवा लिहून काढणे. दुसऱ्या स्टेपमध्ये ह्या गोष्टी रोज पूर्ण झाल्या आहेत असे सतत लिहित राहा. तुम्ही जितका जास्त या गोष्टींचा विचार कराल तितक्या लवकर या प्रत्यक्षात यायला सुरुवात होईल. त्या प्रेझेंट टेन्समध्ये किंवा वर्तमान काळामध्ये लिहा, कारण आपल्या सबकॉन्शियस माइंडला रिप्रोग्रामिंग करताना सबकॉन्शियस माइंड फक्त वर्तमान काळातलीच भाषा समजतो. तिसरी महत्वाची टीप आहे मेक सम पिक्चर्स, म्हणजे काही वेगळ्या प्रकारचे पिक्चर्स तयार करा. आजकाल आपल्याकडे फोटो एडिटिंगचे सॉफ्टवेअर्स भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. त्याचा उपयोग करून तुम्ही तुमच्या फोटोजचे बॅकग्राऊंड चेंज करू शकता. जसं की समजा एखाद्याला एका स्पेसिफिक कॉलेजमध्ये ॲडमिशन हवे आहे, तर मग त्या कॉलेजच्या फोटोचं बॅकग्राऊंड स्वतःच्या क्रॉप केलेल्या फोटोमध्ये ॲड करायचं. याचा फायदा असा की आपल्या ब्रेनला ते खरं आहे असं वाटायला लागतं. असे बरेचसे फोटो तयार करून ते रोज न चुकता पाहायचं. जमलं तर त्याचा एक शॉर्ट मूवी बनवायचा आणि तो रोज दिवसातनं 3 वेळा पाहायचा. मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला हे सगळं खोटं आहे असं वाटेल, पण जसं जसं तुम्ही हे रोज कराल विथ इमोशन्स, तसं तसं हळूहळू तुम्हाला ते खरं वाटायला लागेल. तुमचा ब्रेन ते ॲक्सेप्ट करायला लागेल. चौथी टीप आहे अफर्मेशन्स. रोज तुमचे अफर्मेशन्स मनातल्या मनात बोला. सगळं पूर्ण झालेलं आहे, तुमच्याकडे तुमच्या हव्या असलेल्या सगळ्या गोष्टी आहेत असे स्वतःला रोज सांगा. प्रत्येक क्षणी केलेला हा प्रयत्न तुम्हाला नक्कीच यश देईल. लक्षात ठेवा, तुम्ही विचार करत आहात म्हणजे तुम्ही त्या पॉसिबिलिटीला एनर्जी देत आहात. Where the mind goes, energy flows. तुमचं जिकडे लक्ष असेल तिकडे तुमची एनर्जी शिफ्ट होत राहते. Repetition is the key. आपल्या सबकॉन्शियस माइंडवर इतकी वर्ष झालेले माइंड प्रोग्रामिंग सुद्धा रिपिटेशनमुळेच झालेले आहे. आपण शिकलेली, सवयीत असलेली प्रत्येक गोष्ट रिपिटेशनमुळेच झालेली आहे.
त्यामुळे तुम्हाला जर स्वतःत बदल घडवायचा असेल तर रिपिटेशन करावंच लागेल. थोडे पेशन्स मात्र लागतात. आपल्या ब्रेनला एखाद्या लहान मुलाला ट्रीट केल्यासारखं करा. परत परत सांगा, इमोशनली फील करा. हे सगळे अफर्मेशन्स तुम्हाला तुमच्या मनात रिपीट करायचे आहेत आणि फील करायचे आहेत. दुसरे काय विचार करतील याचा प्रश्नच निर्माण होत नाही, कारण हे सगळं तुम्ही मनातल्या मनात करत आहात. पाचवी स्टेप आहे सतत विचार करणे किंवा थिंक कॉन्स्टंटली. सतत तुमच्या हव्या असलेल्या फ्युचर इव्हेंटमध्ये रममाण व्हा. हव्या असलेल्या प्रत्येक फ्युचर पॉसिबिलिटीजकडे सध्या ती अस्तित्वात आहे असं सतत ब्रेनला सांगितले की आपली न्यूरल वायरिंग किंवा ब्रेन सॉफ्टवेअर बदलायला सुरुवात होते. Neurons that wire together fire together. आपल्याला नको असलेले विचार करायचे नाहीयेत. ते आले की त्यांना लगेच झटकून द्या आणि त्यावर अजून 5 एक्झॅक्टली अपोजिट हवे असलेले पॉझिटिव्ह विचार करा. हळूहळू तुम्हाला पॉझिटिव्ह विचार करण्याची सवय लागेल. काही दिवस तुम्ही अत्यंत हलके, पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक फील कराल, पण परत निगेटिव्ह गोष्टी डोके वर काढतील. पण हार मानू नका. तुमच्या विश्वासावर आणि प्रयत्नावर अखंड राहा. लक्षात ठेवा, तुम्ही जो आतमध्ये विचार कराल तीच गोष्ट बाहेर रियालिटीमध्ये दिसणार आहे. आत्ता तुम्ही जी रियालिटी अनुभवत आहात ती तुमची पास्ट किंवा भूतकाळातील माइंड प्रोग्रामिंग आहे हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आठवड्यातले काही दिवस पॉझिटिव्हिटीमध्ये जातील तर काही दिवस ओल्ड निगेटिव्हिटीमध्ये जातील. तसेच दिवसातले काही तास स्पेसिफिकली सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना काही क्षण स्ट्रेस आणि निगेटिव्हिटी वाढलेली असते. त्यामुळेच या दोन्ही वेळी आपली पॉझिटिव्ह राहण्याची स्किल अधिक उपयोगी पडते. आणि जरी समजा काही कारणास्तव जर खरंच फील बॅड होत असेल तर उगाच गिल्टी फील करून घेऊ नका. स्वतःला चीअर करत राहा, पण खूप फोर्स पण करू नका. वाईट वाटत असेल तर वाटू द्या, ॲक्नॉलेज करा आणि पुन्हा दुसरीकडे लक्ष देऊन परत तुमच्या ट्रॅकवरती या. स्वतःवर राग करू नका. आपण प्रयत्न करत राहणे हे गरजेचे आहे. जितके होईल तेवढे करा. सगळ्यात इम्पॉर्टंट गोल आहे की दिवसातले जास्तीत जास्त तास आपण आपल्या गोल्स वरती विचार करणे आणि ते पूर्ण झालेले आहेत हा विचार करणे महत्त्वाचे आहे. सहावी टीप आहे ती म्हणजे मनगटावरती पातळ असे रबर बँड बांधणे. तुम्हाला स्ट्रेंज वाटेल पण मी सांगते.
तुमच्या मनगटावर एक पातळ असे रबर बँड किंवा इलास्टिक बांधा. निगेटिव्ह विचार आला रे आला की तो ओढायचा आणि तो जेव्हा झपकन हाताला लागेल तेव्हा आपण स्वतःला रिमाइंड करायचं की तो विचार सोडून अगदी त्याच्या अपोजिट चांगला विचार करायचा आहे. हे असं केल्याने आपल्या ब्रेनला सतत चांगला विचार करण्याचा संदेश जातो. सातवी टीप आहे don't think about how. कसे होणार याचा विचार नाही करायचा आहे. आपल्याला जे हवं आहे ते कसं घडणार, त्याला मिळवण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागणार, हे सगळं लगेच आपल्या डोक्यात यायला लागतं. आपला कॉन्शियस ब्रेन तर लगेच भीती घालायला सुरुवात करतो, कारण याचं कामच आपल्याला सेफ ठेवणं असतं. कसं, कधी याचा विचार करू नका. तुमच्याकडे ते ऑलरेडी आहे असे मानून चाला. हे सगळं जरा सुरुवातीला अवघडच वाटतं, पण नंतर हळूहळू तुमच्या आयुष्यात काही बदल घडू लागतात. योगायोग येतात, चांगली माणसे मिळू लागतात, वेगवेगळे क्ल्यूज किंवा मेसेजेस येऊ लागतात. प्रत्येक गोष्टीकडे काहीतरी शिकण्याची नवीन संधी आहे असं पहा आणि लगेच कृतीत आणा. Action is very important, no matter how small it is. छोट्यातल्या छोटी कृती सुद्धा मोठा बदल घडवून आणू शकते. आठवी टीप आहे मीडिया कन्झम्पशन. तुम्ही दिवसभर तुमच्या मोबाईलवर आणि टीव्हीवर काय पाहता? जर तुम्ही तुम्हाला उपयोगी पडेल असं काहीतरी पाहत नसाल तर मग निगेटिव्ह गोष्टी थांबणार नाहीत. आपण काय पाहतो, ऐकतो, वाचतो हे फार महत्वाचं आहे, कारण आपण ते ब्रेनमध्ये इनपुट म्हणून फीड करत असतो. जर आपण निगेटिव्ह गोष्टी जशा की न्यूज, व्हायलन्स, क्राईम, पॉलिटिक्स, जगात चाललेल्या वाईट घटना यावर लक्ष देत असू तर आपण आपल्या ड्रीम लाईफपासून दूर जात आहोत. तुम्ही कोणत्या क्वालिटीचं आणि लेवलचं मीडिया कन्झम्पशन करता यावर तुमचे विचार घडू लागतात. सॅड सॉंग्स, सॅड किंवा इमोशनल मूवीज ज्या की तुमच्या भूतकाळाची आठवण करून देतील आणि त्या आठवणी ट्रिगर करतील अशा गोष्टींपासून दूर राहा. इन शॉर्ट, जे काही तुम्हाला आनंद देत नाही, मोटिवेट करत नाही, अशा सगळ्या गोष्टी ऐकणे बंद करा. मित्रांनो, आपले मानवी मन दुसऱ्या गोष्टींसोबत लगेच कनेक्ट करतं. ही त्याची एक क्वालिटी आहे आणि दुर्गुण पण आहे. <clears throat> जेव्हा आपण एखादा क्राईम सीन पाहतो तेव्हा लगेच आपला ब्रेन त्या कॅरेक्टरच्या जागी स्वतःला ठेवतो. त्या सीनमध्ये घडणाऱ्या गोष्टी जर आपल्यासोबत घडल्या तर कसं होईल या विचारात गुंतून जातो. बॅड एनर्जी इमोशन्स लगेच अनुभवायला लागतो आणि असे बरेच कलेक्टिव्ह इमोशन्स शेवटी थोड्याफार फरकाने आपल्या आयुष्यात यायला लागतात.
आता अजून एक उदाहरण पाहू. जेव्हा एखादी मॅच चालू असते, अगदी शेवटच्या क्षणात येते, तेव्हा आपण स्वतःला त्या खेळाडूमध्ये पाहू लागतो. जिंकण्याचे सगळे इमोशन्स, एनर्जी, स्ट्रेस आपण स्वतःमध्ये अनुभवू लागतो, कारण आपला कॉन्शियसनेस जो आहे तो कनेक्टेड आहे. मनुष्यामध्ये कम्पॅशन आणि काइंडनेस आणि इतर भावना दुसऱ्यांसोबत जुळवून घेण्याच्या क्वालिटीज आहेत. त्यांचा उपयोग चांगल्या कामासाठी व्हायला हवा. अनफॉर्च्युनेटली वाईट भावनांचा मीडिया कन्झम्पशन फार प्रमाणात बनवला जातोय आणि लोकांना तो आवडतो, हीच एक दुःखद बाब आहे. स्वतःला आणि स्वतःच्या इमोशनल एनर्जीला जर जपायचं असेल तर तुम्ही कोणत्या प्रकारच्या गोष्टी पाहता यावर लक्ष देणं गरजेचं आहे. ब्रेनमध्ये चांगले इनपुट द्या, आयुष्यात चांगले बदल घडू लागतील. न्यूज चॅनल्स आणि व्हायलेंट मूवीज, व्हिडिओ पाहणे बंद करणे फायद्याचे ठरते. मी म्हणत नाही की जगात काय चालू आहे यापासून पूर्णपणे डिस्कनेक्ट करा, पण ते जर शॉर्ट वेमध्ये कन्झ्युम केलं तर आपण अलर्ट पण राहतो आणि आपली एनर्जी सुद्धा सेव्ह करतो. जगात रिसेशन येणार आहे, थर्ड वर्ल्ड वॉर होणार आहे, अशा बातम्या सतत ऐकल्यामुळे भीती निर्माण होते. आजूबाजूला तेच दिसायला लागतं. भीती निर्माण करणं हेच तर मीडियाचं काम आहे. तुम्हाला सतत त्यांच्याबरोबर एंगेज ठेवून ते मात्र बराच पैसा कमवतात. दुसऱ्यांच्या इमोशन्समध्ये पण फार गुंतून जाऊ नका. तुम्ही एका लिमिटपर्यंतच दुसऱ्यांची मदत करू शकता, पण प्रत्येकाला आपापला त्रास भोगायचा आहे. प्रत्येकजण त्यांचे त्यांचे आयुष्य जगत आहे. स्वतःला काही मर्यादा ठेवा. तुम्ही कोणाचाही त्रास पूर्णपणे दूर करू शकत नाही, ही एक फॅक्ट आहे. त्यामुळे हे ॲक्सेप्ट करा आणि थोडंसं कंट्रोल ठेवा. म्हणजे याचा अर्थ असा नाही की दुसऱ्यांना मदत करू नका, पण कुठेतरी बाउंड्री ठेवा, स्पेशली इमोशनल बाउंड्री. नवी टीप आहे अवॉइड गॉसिप. दुसऱ्यांबद्दल चर्चा आणि गॉसिप टाळणे फायद्याचे ठरते. गॉसिप करताना आपण निगेटिव्ह एनर्जीमध्ये असतो. लोकांबद्दल वाईट बोलण्यापेक्षा त्यांच्यात चांगलं काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना चांगल्या गोष्टींसाठी चीअरअप करता, सपोर्ट करता, तेव्हा तुम्हाला सुद्धा चांगलं वाटायला लागेल. तुमच्या मनात जर एखाद्याबद्दल वाईट विचार येत असेल तर लगेच थांबवा, त्याला एलॅबोरेट करू नका. असे केल्याने तुम्ही तुमच्या मनाचा रिमोट कंट्रोल दुसऱ्यांच्या हातात देत नाहीत. नेक्स्ट टिप आहे अवॉइड ओल्ड निगेटिव्ह स्टोरीज किंवा भूतकाळातील आठवणींपासून दूर राहणे.
भूतकाळात रमू नका. तुमच्यावर कसा आणि किती अन्याय झाला आहे आणि होतो आहे, तुमची तब्येत कशी बरी नाही, तुम्हाला किती त्रास होतोय, याबद्दल दुसऱ्यांना सांगणे बंद करा. कारण जेव्हा तुम्ही हे सर्व दुसऱ्यांना सांगत असता तेव्हा तुम्ही तुमच्या ब्रेनमधले हे वाईट परिस्थितीचे न्यूरॉन्स अधिक अधिक घट्ट बनवत जात असता आणि ते अजून सबकॉन्शियस ब्रेनमध्ये रुतून बसतं. या उलट जर आपण आपल्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टींबद्दल विचार करत राहिलो आणि ते दुसऱ्यांना सांगत राहिलो तर ते न्यूरॉन्स लूज होऊन त्या वाईट आठवणी डोक्यातनं निघून जातात. तुम्हाला हे माहीत आहे का, आपल्या सर्वांना निगेटिव्ह फील करायचं ॲडिक्शन असतं. हो, हे खरं आहे आणि रिसर्चने पण प्रूव्ह केलेलं आहे. नॅचरली माणसाचा ब्रेन निगेटिव्हिटी खूप पटकन पकडतो आणि पॉझिटिव्हिटी मात्र खूप काळ कष्ट करून मिळवावी लागते. हा भाग मी इथेच थांबवत आहे कारण व्हिडिओ खूप लॉंग होतो आहे. नवीन टिप्ससाठी पुढचा भाग नक्की पहा.